जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव उपबाजार केंद्रामध्ये शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी कोथिंबिरीच्या एका जुडीला 180 रुपये एवढा उच्चांकी दर मिळाला, तर मेथी भाजीला 110 रुपये प्रति जुडी असा दर मिळाला. तर आज 31 ऑगस्ट रोजी कोथिंबिरीला 16,000 रुपये शेकडा तर मेथीचा दर 5,000 रुपये शेकडा झाला आहे. आजपर्यंतच्या नारायणगाव उपबाजार केंद्राच्या इतिहासातील 18,000 रुपये प्रति शेकडा हा उच्चांकी दर कोथिंबिरीला मिळाला आहे. असे असले तरी सरासरी 100 ते 130 रुपये प्रति जुडी असा भाव कोथिंबिरीला मिळाला आहे. शेवटचे एक बक्कल 18,000 रुपये शेकडा असा लिलाव झाला आहे. गेल्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची कोथिंबीर व इतर शेतमालांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे बाजारात शेतमालाची आवक कमी झाली आहे. याचा परिणाम दरांवर झाला आहे. टोमॅटोबाबत देखील या परिसराव्यतिरिक्त नगर, बीड, श्रीगोंदा तसेच पुणे जिल्ह्यातील बारामती, दौंड आदी भागातून मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक काही प्रमाणात वाढल्याने टोमॅटोचे दर स्थिर राहिले. जुन्नर, आंबेगाव, खेड या परिसरातील टोमॅटो सीझन संपल्यामुळे टोमॅटोची आवक मंदावली आहे. सरासरी टोमॅटो 20 किलोच्या प्रति क्रेटमागे 100 रुपये ते 300 रुपये बाजारभाव मिळाला आहे, अशी माहिती बाजार समितीचे सभापती संजय काळे व नारायणगाव उपबाजार समितीचे सहसचिव शरद धोंगडे यांनी दिली आहे. दरम्यान नारायणगाव उपबाजार केंद्रातील धना मेथीचे आडतदार कमलाकर वाजगे, महेंद्र शिवनाथ मेहेर, बाळासाहेब भुजबळ, अरुण मुळे या आडतदारांनी योग्य रीतीने लिलाव पद्धतीने धना मेथी व्यवहार केल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.